नमस्कार, गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत. आज आपण मुलाखत घेणार आहोत. मागच्या वेळेला वार्ड क्रमांक 10 मधून त्या निवडून आलेल्या होत्या आणि यावेळेस सुद्धा त्या वार्ड क्रमांक 10 अ मध्ये त्यांनी BJP कडून नगर परिषदसाठी त्या उभ्या आहेत. त्या आहेत हर्षवती गोपाळराव निर्मळ. दर्यापुरातल्या काही महिलांनी मी बाईट पाहिल्या, त्यांचं असं म्हणणं आहे की मी एका वर्षात या दर्यापूर नगरीचा नगर परिषदच्या माध्यमातून कायापालट करून दाखवतो. महिला तुम्ही आहात, बोलणारे महिला आहेत, तुम्ही 5 वर्ष नगर परिषदमध्ये कार्यरत होतात आणि नगराध्यक्ष सुद्धा तुमचा होता. हे गोष्ट शक्य आहे काय की शहराचा कायापालट हा एका वर्षात होऊ शकतो?
नाही, शहराचा एका वर्षात कायापालट होऊ शकत नाही, कारण की गेल्या 40 वर्षात दर्यापूर शहराचा विकास झाला, पण तिथे शहरात नाही.
तिथला कायापालट होऊ शकला नाही. म्हणजे तुम्ही जे आता तुमच्या पॅनलवर उभे आहात, तुम्ही मग आता कायापालट या मार्गाकडे वळलेला आहे, कायापालट तुम्ही करू शकत नाही असं म्हणण्यास हरकत नाही.
नाही, काही हरकत नाही.
मग ज्यांनी म्हटलं की मी एका वर्षात कायापालट करून दाखवतो आणि त्या महिला आहेत, महिलाच महिलाला आमच्यासारख्या जेंट्सने उत्तर दिलं तर प्रॉब्लेम येते. तुम्हाला त्या एका वर्षात कायापालट करतो यावर काय म्हणायचं आहे?
ते सरासर शहरातल्या नागरिकांना भूलथापा देत आहेत. आता इलेक्शन आहे आणि एका वर्षात शहराचा कायापालट होणे हे तर शक्य नाही आहे. कितीही आपण प्रयत्न केले पण शहराचा एका वर्षात कायापालट होत नाही. 100% नाही, 101% लोकांना त्या भूलथापा देत आहेत. इलेक्शन पुरतीच मर्यादित आहेत त्यांच्या सगळ्या ह्या थापा.
म्हणजे तुमचा जो प्रगाढ अनुभव 5 वर्षात आला त्याचाच हे प्रत्यय आहे. बरं, येणाऱ्या काळात तुमच्या वार्डात कोणते कोणते कामं रखडले?
येणाऱ्या कार्यकाळात आमचे जे सांगुतकर नगर आहे तिथले रस्ते, आणि भाऊंनी आम्हाला आश्वासन दिलं की जेवढे रस्ते रोखलेले आहेत ते आम्ही तुम्हाला पूर्ण करून देऊ.
रस्ते कोणी रोखले?
रस्ते जे आता लोक होते आमच्यासोबत गेल्या पंचवार्षिक योजनेत माझ्यासोबतचे जे विरोधक होते त्यांनी स्पष्ट वक्तव्य बोललेलं की सांगुतकर नगरमध्येच कसा काय विकास जास्त सुरू आहे, त्याच्यामुळे त्यांनी कामं होऊच दिलेले नाहीये. त्यांचं
मग एकाकडे तुम्ही बोलता की महाराष्ट्रात सत्ता आमची, केंद्रात सत्ता आमची आहे, नगराध्यक्ष आमचा आहे, मग तुमचा निधी रोखला म्हणजे तुमचं तिथे तुम्ही कमकुवत ठरले असं म्हणण्यास काही हरकत आहे का?
नाही, कमकुवत नाही ठरलं, कारण की त्यांची पाठबळ म्हणजे जे त्यांची संख्या होती ते जास्त होती, आमची तिथे कमी होती. त्याच्यामुळे त्यांना असं वाटायचं की सत्ता आमचीच चालू आहे इथे, त्याच्यामुळे ते आम्हाला विकास कामं करू देत नव्हते. त्यांना म्हणायचं होतं की बा आमची पाठबळ जास्त आहे, त्याच्यामुळे तुम्ही आमचं सगळं नेतृत्व हे बघा. तरच
अशा वेळेस तुम्ही आता राजकारण जवळ आलं नगर परिषदचं म्हणून ह्या गोष्टी लोकांना भ्रमित करण्यासाठी करत आहात असं लोकांना वाटत असेल, पण तुम्ही ही जी गोष्ट आहे की बा विरोधकांनी आमचे कामं अडवले, ह्याच गोष्टी तुम्ही प्रसार माध्यमावर त्यावेळेस का नाही टाकल्या?
ह्या सर्व गोष्टी लोकांना आम्ही सांगितले, पण लोकांपर्यंत पोहोचल्या नाहीत प्रसार माध्यमामार्फत, कारण की विरोधकच इतके हे होते की त्या प्रत्येक गोष्टीला आम्हाला अडवत होते. त्यांनी स्पष्ट वक्ते, कारण की अध्यक्षबाई पण याच्यात बोलू शकत नव्हते, कारण की त्यांची पाठबळ संख्या जी होती ती जास्त होती, त्याच्यामुळं ते प्रत्येक कामाला आम्हाला नाहीच म्हणत होते. त्याच्यामुळं आमच्या नगराचा जो विकास आहे तो पूर्णतः त्यांनी होऊ नाही दिला. त्याच्यानंतर गटार योजना आणली होती, त्यांनी गटार योजनेला सुद्धा मान्यता दिलेली नाही. आम्ही गटार योजना पण मागितल्या होत्या आमच्या नगरासाठी, ते पण त्यांनी होऊ दिलेली नाही.
तुम्ही गटार योजना फक्त तुमच्या नगरापुरती मर्यादित ठेवली होती का?
नाही नाही, नगरापर्यंत मर्यादित नव्हती ठेवली. आम्ही पूर्ण दर्यापूरचाच सर्वे केलेला होता त्यावेळेस. त्यांना म्हटलं होतं, त्यांनी पैसे परत जाऊ दिले, पण त्यांनी गटार योजना पूर्ण दर्यापूरची होऊ दिलेली नाही.
तुमच्या वार्डात अपेक्षेप्रमाणे तुम्ही विकास करू शकले नाही असं आम जनतेची तुमच्यावर दोषारोपण आहे.
नाही, मी साधी नगरसेविकाच आहे, पण जे जिल्ह्याचे आपले खासदार आहेत आणि त्यांचे जे पक्षातले नेते आहेत त्यांनी आमच्या प्रभागात रस्त्याचे उद्घाटन करून बोर्ड लावून सुद्धा ते बोर्ड तर गायबच झाले, पण रस्ते पण केलेले नाही आहेत. त्यांनी नारळ फोडले, पण ते रस्ते पण अजून झालेले नाही आहेत.
म्हणजे तुम्ही खासदारासोबत तुमची तुलना करू दिली, म्हणजे तुम्ही नगरसेवक ते खासदार, तुम्ही नंतर येणाऱ्या काळात खासदारांनी जे केलं ते लोकांनी तुमच्याकडून अपेक्षा ठेवावी का?
नाही, त्यांनी रस्त्याचं उद्घाटन केलं, नारळ फोडले आणि त्यांचे बोर्ड सुद्धा गायब झाले. मी तसं होऊ देणार नाही. आधी मी माझ्या नगराचे सगळे रस्ते होऊ देईल, मगच उद्घाटन करेल. त्याच्या अगोदर मी कोणतीही पाटी माझ्या नावाची तिथे लावणार नाही.
म्हणजे लोकांच्या तुमच्या 10 नंबरच्या प्रभागामध्ये नारळ फोडणे, बोर्ड लावणे यावरून लोकांचा विश्वास उडाला असं म्हणण्यास काही हरकत नाही. 5 वर्षाचा कालावधी आणि त्यांचा अनुभव ह्या त्यांच्या शब्दातून आपल्याला माहीत पडते. या अनुभवासाठीच लोकांनी त्यांना निवडून द्यावं हीच त्यांच्याकडून अपेक्षा राहील, मी म्हणत नाही. पण काही काही प्रश्न थोडेसे बुचकावतात की विरोधकांनी काम करू दिलं नाही, विरोधकांनी काम करू दिलं नाही, म्हणजे हे कुठेतरी अकार्यक्षम त्या सभागृहात पडले असं म्हणण्यास काही हरकत नाही. गन्ना फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे सर. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल. माऊली दांडे.